आणि आई एका मुलासाठी त्या राजाला विनवणी करते राजे तुम्हाला माहित नाही नऊ महिने नऊ दिवस वाढवलंय जपलंय ज्याला काही कमी पडून दिलं नाही द्वारकाधीश राजा आहे त्याचा पुत्र तुम्ही पळवून आणता आईच्या डोळ्यात पाणी एकूणासाठी मुलासाठी आणि रुक्मिणी आईची विनवणी पाहून रुकमिनी आईची कळा कळा पाहून त्या राजांनी सांगितलं आई तुमचा शिवाय जगात दुसरी कोणतीच मूर्ती नाही आई तुझा मोरदेवानी हा आई तुझा मोरदेवानी या जगातमते नाही अनमोल जन्मती ना, ना काय तुझे मुखार पित ताना तुन खरे ताना आय वजे रमदला होई गल गली पाहा फेर जा कर ताना आए शेर मतदाई गल गली पहा फिर गल गली पहा फिर छाया प्रमाथी छाया प्रमाती गड दान बेना मुले जलम दिला को आई तुझे उंपर फिट मरना कष्ट करता आपल्या मुलांना सांभाळता पण आपल्या मुलांना त्याची किंमत राहत नाही इथे बसलेली प्रत्येक माता माझ्या आई सारखी सगळ्यांनी सगळ्यांनी हात वरती करून एखाद्या आईसाठी एक साथ ताळे वाजवायचे मी